नमस्कार, Veg Varieties आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. कोकणात करतात असं अस्सल पारंपरिक जात्यावर दळलेलं कुळथाचं पीठ कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत.
तर आपण इथे घरचे असे गावठी kulith भाजत ठेवलेले आहेत. ते छान असे खरपूस भाजून घ्यायचे. मंद गॅसवर आपण हे kulith भाजून घेणार आहोत. आता आपले हे kulith भाजले गेलेत का आपण बघूया. त्यासाठी असे थोडेसे kulith घ्यायचे आणि त्यावर भांडं प्रेस करून बघायचं. जर ते पूर्ण असे दबले गेले, सालं सुटली तर समजायचे kulith भाजले गेलेत. आपले अजून हे थोडेसे भाजायला हवेत. हे बघा, असं पूर्णतः त्याचा चुरा झाला पाहिजे की समजावं आपले kulith छान भाजले गेलेत आणि त्याचा चर चर असा आवाजही आला पाहिजे आणि रंगही बदलला पाहिजे. आता हे भाजलेले kulith पूर्णपणे गार करून आपण जात्यावर भरडून घेऊया. जात्यावर भरडत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे या जात्याच्या मध्ये आपण कापूस घातलेला आहे, जेणेकरून ते जातं हलकं झालेलं आहे. हे बघा, आपले kulith तिथे पूर्णतः असे भरडून झालेले आहेत, त्याची सालं सुटलेली आहेत. कोकणातील गावी हरवत चाललेली ही गोष्ट, जात्यावरील दळण. आता आपण हे kulith छानपैकी पाखडून घेऊया, त्याची सालं पूर्णतः वेगळी करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता आपली ही कुळथाची डाळ तयार झालेली आहे. ही नुसती सुद्धा खायला खूप छान लागते. आता आपण ह्या जात्यावरच हे kulith दळून घेणार आहोत. बरेचदा आपण ते जात्यावर भरडतो आणि गिरणीतनं दळून आणतो, पण जात्यावर दळलेल्या कुळथाच्या पिठाची चव खूपच वेगळी असते, खूप छान चव लागते. आता आपण जो कापूस घातलेला होता तो काढून घेतलेला आहे कापूस, आणि थोडी थोडी ही कुळथाची डाळ घालून आपण हे पीठ दळून घेणार आहोत. कापूस काढल्याने जातं थोडं घट्ट येतं, पण पीठ छान असं बारीकसर येतं. आजकाल हे जुनं जातं पाहावयास मिळत नाही. जात्यावर पूर्वी लोकं सकाळी उठून तांदूळ, नाचणी, वरी असं दळत असत. आता इथे तुम्ही बघू शकता छान असं आपलं कुळथाचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण नारळाच्या किसणीच्या साहाय्याने हे पूर्ण पीठ बाजूला करून घेऊया. हे बघा, आणि मग हे पीठ आपण चाळून घेऊया. कोकणात करतात अगदी तसंच अस्सल पारंपरिक कुळथाचं पीठ. हे कुळथाचं पीठ वापरून मस्तपैकी चविष्ट रुचकर असं कुळथाचं pithala बनवा. पावसाळ्यात जेवणाचा बेत जमेल झक्कास.
तर हे गावठी कुळथाचं पीठ तुम्हालाही घर बसल्या ऑर्डर करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती लगेचच संपर्क करा.